संभाजीनगरकरांचा या ठिकाणी विराट पळाला.
गाड्या सुटल्या.
त्याबद्दल या ठिकाणी या बाजारबाराचे मालक यशवंत रामबा जोशी, अंबरनाथ सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगाव यांच्याकडून अमरता त्याला पाचशे रुपये बक्षाला आणि समालोचन करताना दोनशे बक्षाला आपलं मनपूर्वक धन्यवाद.
अतिशय सुंदर अशी गाडी पळते. जे पेडगावकरांचं एक नामवंत मैदान झालं होतं, त्या मैदानातला एक नंबरचा मान पटकावला होता. असा जोड पळतोय हरण्या आणि रायफल आणि गाडीचा ड्रायव्हर बारीक ड्रायव्हर सिरसोडीकर. गाडी क्रमांक दहाचा निकाल, दहाचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावली गाडी साहिल प्रतिष्ठान द्वारले हरण्या सहाशे बावीस वाडे पेडगाव. या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसल्या बारक्याचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला साहिल प्रतिष्ठान द्वारले, हेमंत सेठ फुलोरे द्वारले, बंडानाना वाडे आणि सोमनाथ जगदाळे पेडगावकरांचा हरण्या पळाला आणि त्या जोडीला राहुला पळाला आरोही पंकज गाडगे सिरसवडी, विजय गाडगे फौजी सिरसवडीकरांची रायफल. सुंदर गाडी सेमेला पाहते बारीक ड्रायव्हर शिरसवडीकरांनी. विजेता बैलगाडी मालकाचं बारीकचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमेला पात्र हरण्या आणि रायफलची गाडी. येऊ अकरा ते वीस.